नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम अभिनेता लग्नबंधनात अडकणार आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वातील स्पर्धक व लोकप्रिय मराठी अभिनेता निखिल राजशिर्के वैयक्तिक आयुष्यात नवीन प्रवासाला सुरुवात करतोय. माझी तुझी रेशीमगाठी, रंग माझा वेगळा, अजूनही बरसात आहे या गाजलेल्या मालिकांचा भाग राहिलेला निखिल लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. निखिलच्या लग्नाआधीच्या विधी सुरू झाल्या आहेत. त्याने इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आहे, ज्यात लग्नाला फक्त 3 दिवस बाकी आहेत असं लिहिलेलं दिसतंय. तसेच त्याच्या स्टोरीमध्ये आणखी एका व्हिडिओत त्याचा हळदी समारंभ पार पडत असल्याचं दिसत आहे. तर नुकतंच मेहंदी समारंभ देखील पार पडलेला आहे. तर निखिल राज शिर्केच्या होणाऱ्या पत्नीचे नाव चैत्राली मोरे आहे. निखिल व चैत्राली यांनी नुकतंच प्री वेडिंग शूट केलं. त्याच्या इंस्टाग्रामवर प्री वेडिंगचे फोटो पाहायला मिळत आहे. या फोटोशूटसाठी निखिलने काळा सूट घातला, तर त्याच्या होणाऱ्या पत्नीने लाल रंगाची साडी नेसली आहे. दोघेही फोटोमध्ये सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना बिग बॉस मराठी फेम अभिनेता निखिल राज शिर्के याची होणारी बायको कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.